नमस्कार मित्रांनो, Dnyan Marathi With World चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जी योजना आहे, बांधकाम इमारत व इतर bandhkam kamgar कल्याणकारी मंडळ, त्याचं बांधकाम कामगारचे जे नूतनीकरणाचे आणि नवीन रजिस्ट्रेशनचे फॉर्म आहे ते बंद झालेले आहेत. तर त्याच्यासाठी आपलं आचारसंहितेच्या आधी प्रत्येक तालुक्यावरती WC centre सुरू करण्यात आलेले होते, तर ते आता सुरू झालेले आहेत मित्रांनो. तर आपण आधी वेबसाईटवरती ऑनलाईन जाऊन सर्व तयार झालेले डॉक्युमेंट तिथं अपलोड करून ऑनलाईन फॉर्म भरत होतो, तर ते आता बंद करण्यात आलेले आहे. तर तिथं तुम्ही नोटिफिकेशन बघू शकता आहे. अशा पद्धतीने तिथं तालुका कामगार सुविधा केंद्राचं आपल्याला नोटिफिकेशन बघायला मिळतं. सोबत वेबसाईटवरती सुद्धा आपल्याला वरती सूचना दिलेली आहे की फॉर्म बंद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, तुमच्या जवळच्या तालुका स्तरावरती जिथं ऑफिस आहे तिथं जाऊन तुम्ही बघू शकताय. तर आपल्याला वेबसाईटवरती तिथं खाली लोकेशनवरती दिलेलं आहे 350 taluka worker facilities address contact detail इथं दिलेलं आहे आणि डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर एक एक्सेल फाईल डाउनलोड होते, ती डाउनलोड करून तुम्हाला ओपन करायची आहे. आपल्या PCमध्ये एक्सेल ओपन होणारं एखादी सॉफ्टवेअर असावं लागतं, तेव्हा ही फाईल ओपन होते. तर आपण बघू शकताय 350 तालुक्यांमध्ये जिथे जिथे सेंटर आहे तिथले ॲड्रेस आणि नंबर आपल्याला इथं एक्सेल फाईलमध्ये दिलेले आहेत मित्रांनो. तर आपल्या नजीकच्या WC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही बांधकाम कामगारचे जे फॉर्म आहेत, नवीन रजिस्ट्रेशन किंवा नूतनीकरण ते भरू शकता आहे. तसं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तालुका स्तरावर ही नोंदणी आता सुरू होणार आहे. तर नवीन नोंदणी आणि नूतनीकरणासाठी आपल्याला कागदपत्रे कोणती लागतात, तर मूळ आधार कार्ड, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो अशा पद्धतीने आपल्याला डॉक्युमेंट तिथं द्यावे लागणार आहे. तर त्यासोबतच आपल्याला राशन कार्ड हे सुद्धा आता अपडेटमध्ये आपल्याला नवीन द्यावं लागणार आहे. तर राशन कार्डची झेरॉक्ससुद्धा आपल्याला तिथं आता घेऊन जावं लागणार आहे. तर आधीसारखं ऑनलाईन दुकानवर किंवा ऑनलाईन कॅफेमध्ये आपल्याला फॉर्म भरता येणार नाही. तर मित्रांनो, आपल्या नजीकच्या WC सेंटरमध्ये जाऊन आपण फॉर्म भरू शकता. सोबत नूतनीकरणासाठी लागणारे कागदपत्र तुम्हाला दिसत आहे, मूळ आधार कार्ड, 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो अशा पद्धतीनं आपल्याला तिथं द्यावी लागणार आहेत.
और सोबतच आता ही प्रकरणेसुद्धा जलद गतीने काढण्यात येणार आहेत. आधी खूप प्रकरणं पेंडन्सी होती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामुळे विनाकारण खूप वेळ लागत होता आणि त्यामुळे एजंट लोक विनाकारण जास्त चार्जेस घेत होते. तर आता सर्व व्यवहार हे सुरळीत होणार आहे, त्यामुळे आपण लवकरात लवकर जाऊन फॉर्म भरून घ्यावा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय हिंद.